अयोध्येतील श्रीरामांच्या मूर्तीचे वैशिष्ट्य. डोक्यावर रत्नजडित सुवर्ण मुकुट, रुळलेले केस, बरोबर मध्यभागी हिरेजडित गंध, नजर खिळवून ठेवणारे डोळे आणि गालावर असलेले स्मितहास्य. फुलांनी आणि सोन्याच्या आभूषणांनी सजलेली मूर्ती, डाव्या हातात सुवर्ण धनुष्य तर उजव्या हातात बाण आणि हजार पाकळ्यांच्या कमळावर उभे असलेले श्रीराम. जगभरातील कित्येक लोकांनी श्रीराममूर्तीचे हे रूप डोळ्यात साठवलं आणि अयोध्यातल्या श्रीराम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. अयोध्येत श्रीराम मंदिर उभारणार असल्याची घोषणा झाली तेव्हापासून सगळ्यात जास्त उत्सुकता एकाच गोष्टीची होती, ती म्हणजे श्रीरामांची मूर्ती कशी असेल. जसं मंदिराचं बांधकाम पूर्ण होत आलं तसं मूर्तीबाबत ही माहिती पुढे यायला लागली. पण 22 जानेवारीला मोठ्या उत्साहात श्रीराम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडली. मंदिरात पूजा केल्यानंतर पंतप्रधानांनी गाभाऱ्यात प्रवेश केला. तेथे त्यांच्या हस्ते राम मंदिरातल्या जुन्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर श्रीराम मूर्तीला आरसा दाखवण्यात आला आणि श्री रामांची मूर्ती सर्व जगासमोर आली. पण या श्रीरामांच्या मूर्तीचे वैशिष्ट्य काय आहे ते आज आपण बघूया. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे रामलल्लांची ही मूर्ती म्हैसूरचे शिल्पकार अरुण योगीराज यांनी तयार केली आहे. ही मूर्ती काळ्या पाषाणापासून तयार केली गेलेली आहे. ही मूर्ती 51 इंचाची आहे व ही मूर्ती काळ्या रंगात बनवली गेलेली आहे. 5 वर्षाच्या वयाची श्रीराम सहस्रदल म्हणजेच 1000 पाकळ्या असलेल्या कमळावर उभे आहेत. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे हे सर्व काही एकाच दगडापासून बनवण्यात आले आहे. म्हणजेच या पाषाणामध्ये कोणत्याही प्रकारची जोडणी करण्यात आलेली नाहीये. श्रीरामांच्या डोक्यावर सोनेरी मुकुट असून उजव्या हातामध्ये बाण आहे व डाव्या हातामध्ये सुवर्णजडित धनुष्य आहे. या मूर्तीचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे या मूर्तीमध्येच भगवान विष्णूंचे 10 अवतार कोरण्यात आलेले आहेत. तसेच सोबतच या मूर्तीवर अजून काही शुभचिन्ह देखील काढण्यात आलेली आहेत. श्री विष्णूंच्या अवताराप्रमाणे मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, रामकृष्ण, बुद्ध व शेवटचा अवतार कल्की अवतार कोरण्यात आलेला आहे.
तसेच या मूर्तीत एका बाजूला हनुमान तर दुसऱ्या बाजूला गरुड ही विराजमान आहेत. मूर्तीमध्ये सूर्यदेवाचे चिन्ह देखील काढण्यात आलेले आहे. श्रीराम हे रघुवंशी होते. सूर्यदेव हे श्रीरामांच्या वंशाचे प्रतीक आहे. श्रीरामांचे चरित्र हे सूर्यदेवाप्रमाणे स्थिर व प्रकाशमान आहे. या सर्व गोष्टींचा संदर्भ म्हणून सूर्यदेव काढण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचं चिन्ह म्हणजे शेषनागाचं. शेषनाग हे श्रीरामांचे श्रेयाचं व संरक्षणाचं प्रतीक असल्यामुळे तसेच शेषनागांनी श्री भगवान विष्णूंबरोबर अवतार घेतला असल्यामुळे शेषनागांचे चित्र कोरले गेलेले आहे. त्या पुढील चिन्ह आहे ओम. ओम हे या जगातील सर्वात पहिलं अक्षर असल्याचं मानलं जातं. हिंदू धर्मात ओम या चिन्हाला अतिशय महत्त्व असल्यामुळे ओम हे चिन्ह कोरण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचं चिन्ह आहे गदा. गदा हे शक्तीचे प्रतीक आहे. श्रीरामांचा संकल्प गदेसारखा मजबूत आहे. त्या पुढील चिन्ह आहे स्वस्तिक. हिंदू धर्मात स्वस्तिक शुभ मानलं जातं. कोणत्याही शुभ प्रसंगी स्वस्तिक हे चिन्ह काढलं जात असतं. अयोध्यामध्ये स्थापित झालेल्या मूर्तीचे वय 5 वर्षाच्या मुलाचे वय असल्याचे दाखवण्यात आलं आहे. तर 5च का, तर हिंदू धर्मात 5 वर्षापर्यंत बालपण असल्याचं मानलं जातं. त्यानंतर मूल हे सुबुद्ध मानलं जात असतं. अनेक धर्मकारांनी सांगितलं आहे की 5 वर्षापर्यंत बालकांची कोणतीही चूक माफ केली जात असते, कारण त्यांना एवढी समज आलेली नसते. 5 वर्षापर्यंत त्यांना केवळ शिकवलं जात असतं. म्हणूनच श्रीरामांच्या मूर्तीचे वय हे 5 वर्षाचं दर्शवलेलं आहे. पुढची गोष्ट म्हणजे राम मंदिरात श्रीरामच का, माता सीता का नाही? तर श्रीरामांबरोबर सीता मातेची मूर्ती नाही, कारण श्रीरामांची मूर्ती ही 5 वर्षांची दाखवण्यात आलेली आहे, म्हणजेच ते बालस्वरूप आहे. श्रीरामांचा जन्म अयोध्येत झाला म्हणून या भूमीला रामजन्मभूमी असं म्हटलं जातं. श्रीराम 5 वर्षांचे असल्याने त्यांच्यासोबत सीतामाता नाही. पौराणिक कथेनुसार असं म्हटलं जातं की सीतामातेने 27 वर्षांचे असताना प्रभू रामचंद्र यांच्याबरोबर विवाह केला.
म्हणून गर्भगृहामध्ये श्रीरामांची मूर्ती ठेवण्यात आली आहे. असं सांगितलं जातं की वरच्या मजल्यावर माता सीता, श्रीराम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, हनुमान यांची मूर्ती ठेवण्यात येणार आहे. पुढचे वैशिष्ट्य म्हणजे श्रीरामांची मूर्ती अतिशय आकर्षक दागिन्यांनी सजवण्यात आली आहे. हे दागिने बनवण्यासाठी अनेक प्रकारचे हिरे, मोती, रत्न वापरण्यात आलेले आहे. डोक्यावर सोन्याच्या मुकुटावर हिरे लावण्यात आलेले आहेत. त्यांच्या मध्यभागी पन्ना हे रत्न वापरण्यात आलं आहे. तसेच श्रीरामांचा टिळक हिरा व माणिक यांपासून बनवलेला आहे. तर कानातले हिरा, मोती, पन्ना हे वापरण्यात आलेले आहेत. तसेच नेकलेसमध्ये हिरा, मोती, पन्ना सोन्यात सजवण्यात आलेले आहेत. याशिवाय अजून काही दागिन्यांनी श्रीरामांना सजवण्यात आलं आहे. श्रीरामांच्या 3 मूर्ती बनवण्यात आल्या होत्या. त्यापैकी एकाच मूर्तीची प्रतिष्ठापना झाली आहे व इतर 2 मूर्ती पहिल्या व दुसऱ्या मजल्यावर त्यांची प्रतिष्ठापना होणार आहे. श्रीरामांची मूर्ती 51 इंचाचीच का? तर श्रीरामांचा जन्म ज्या काळात झाला तेव्हा बालकांची उंची जास्त होती. आता सरासरी बालकांची उंची 42 ते 44 इंचापर्यंत 5 वर्षापर्यंत असू शकते. म्हणूनच 51 हा अंक शुभ मानून 51 इंचाची मूर्ती बनवण्याचे ठरवण्यात आले. श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना 22 जानेवारीला झाली आणि नवीन युगाला सुरुवात झाली. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.